आपण तसाच आहे इतलेच बोलणार आहे मित्रांनो आपल्याला पहिल्याच वाळीला म्हणजे पहिल्याच मांगाला आले ते म्हणजे तिसरा पाला सेम साईज साईज बघा एकदम बिग साईज 74 ना साइज मित्रांनो आपल्याला एकाच जाळीला म्हणजे एकाच मांगाला आले ते म्हणजे तीन साईजचे पाले एकदम हेला पण सोडू एकदम जिवंत आहे आपण आता एकदम जिवंत आहे मित्रांनो जिवंत आहे अजून दुसरा दोन किलो असेल आता

हे नमस्कार मित्रांनो मी जयेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो परत एकदा मिळालोय म्हणजे आमच्या होळीवरती मित्रांनो पापलेट मासेमारी करणे मासेमारी करायला मित्रांनो माझ्यासोबत आहे तर माझा भाऊ आहे एक मित्र आहे लहान मित्रांनो भावेश आणि परत एकदा मित्रांनो प्रणी म्हणजे या वर्षाची पहिली ट्रीप आमच्या सोबत आहे मित्रांनो ह्या नवीन होळीत मित्रांनो आणि जेव्हा आम्ही फिशिंगला जाऊ म्हणजे रॉड फिशिंग करू मित्रांनो तेव्हा रेग्युलर मित्रांनो आमच्या व्हिडिओ येतील या रेग्युलर व्हिडिओ मध्ये तुम्हाला माझा मित्र प्रदीप तो तुम्हाला रेग्युलर दिसणार आहे तर मित्रांनो चला आता चाललो ते म्हणजे आम्ही खांदेरीला मित्रांनो खांदेरीच्या जरा बाजूला आहे ते म्हणजे उंदेरी खांदेरी उंदेरीच्या मध्ये जाऊन तिथं आपण करणार आहोत म्हणजे पापलेट मित्रांनो तिथं गेल्यानंतर सर्वात पहिलं म्हणजे जाऊ आणि तिथं जाऊन ते म्हणजे पापलेट त्याची मित्रांनो जाळी टाकून घेऊ त्याच्यानंतर आपण खेचून बघू आपल्याला आज पापलेट किती भेटतात चला व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा চ্যান প্লিজ সবসক্রাইব কেউ যাবি মধ্যে নাকি একটু সারক I can't मित्रांनो जवळपास आपण पोचलो आता म्हणजे खांदेरी उंदेरीच्या जवळ अगदी तिथे आपण घेतली ती मित्रांनो म्हणजे जाली मारून समोर तुम्हाला दिसते ते दे म्हणजे ही उंदेरी आहे आणि या साईडला ते मित्रांनो खांदेरी अगदीच किनाऱ्याच्या जवळ मित्रांनो एक दोन किलोमीटर तिथं आपण पापलेट मासेमारी करणार आहोत मित्रांनो आत्ता आपण आहे ना मग अशी इथं पोचल्यानंतर घेतली ती सर्वात पहिले म्हणजे मित्रांनो जाळी मारून आता जाळी मारून मित्रांनो अगदीच आपण पाच ते दहा मिनटं थांबू आणि पाच ते दहा मिनटांनी नंतर मित्रांनो जाऊचं म्हणजे जाळी पडवायला आणि ज्या झाली मित्रांनो आपल्याला काय भेटेल ना ते तुम्हाला मी दाखवे आपला टार्गेट असणार तर म्हणजे मेन गोष्ट मित्रांनो पापलेट तर बघू आज आपल्याला पापलेट किती भेटतात ते चल वाटतो चालूच ना फोटे हो फक्त दोन तीन मिनटं आणि मित्रांनो आता पहिलाच आपल्याला आलाय तू म्हणजे सुरुवात केली होती आताच झाली शेताला मित्रांनो आणि पहिलाच आलाय तो म्हणजे वा वाला पण फोटोच पहिला साईज बिग साईज चा मित्रांनो काढून घ्या काढून घ्या आपली पहिली सुरुवात झाली तर आपण जय चाली टाकली होती

आणि इकडे फोटो काढतो काढते मस्त साईज रे एकदम जम्बो एकदम इकडे खतरनाक साईज बघ एकदम खतरनाक अडू पाहायला होता मित्राने एकदम जिवंत एकदम जिवंत दर्पणे तसा आता एकदम जिवंत आहे मित्रांनो हाताना तसाच आहो जेवण जायचं आपण तसाच इथेच मित्रांनो आपल्याला पहिल्याच वाजलेला म्हणजे पहिल्याच मांगाला आले तर म्हणजे तिसरा पाला साईज बघा एकदम साईज खतरनाक नाक साईजचा मित्रांनो आपल्याला एकाच झालेला म्हणजे एकाच मांगाला आली तर म्हणजे तीन साईज पाले एकदम जिवंत पाला दाखवतोय तुम्हाला पाला दाखवतोय तुम्हाला एकदम जिवंत

आणि पहिले जायला तुम्हाला आपल्याला दाखवत आहे पहिल्या तुम्हाला दाखवत आहे काय घेतो जाग फोटो काढत तुझ्या मागत नाही तुमची फोटो काढ अरे शेफ्टी झालं वाटते आता आता दोन्ही पण टोपात फोटो काढतायचे काढला हे काढला काढलं काढलं काढला कोणी कोण आहे का सिंगाला का मित्रांनो आपल्याला आले तुमचं मोठा सिंगाला या या ये बघा फोटो त्याने

दोन तीन चार आपल्या जिवंत मित्रांनो हेटच म्हणजे शिंगाला शिंगाला बघा एकदम जिवंत कसा एकदम होडीत आलाय आहे शिंगाला बघा बघा एकदम जिवंत मित्रांनो जाईच बघा त्याची बघा एकदम जिवंत शिंगाला आहे दोन पाले आहेत मित्रांनो आणि या साईडला आहेत तीन म्हणजे तीन पाले शिंगाला बघा जिवून कसं आलं बघा कॅट फिश मित्रांनो

काय काय दाखवते आयडिया बघी काय ना बरं पाहिजे आपल्या साईड तर मोठा साईड खूत ते साईडला टाक पप्लेट आणि पहिला वरवाच देत नाही परत आटा परत परत टांगा रित्रा आणखीन एक आपल्याला शाप नसतात ते हे का हे कारू एकदम जिवंत तयार नको झालं वरा तुम्ही हेअर तायर मित्रांना शार्प असायचं आणि मित्रांनो आपल्याला पहिल्या पाहिले आले ते म्हणजे एक मोठा शिंगाळा तीन पाले आणि तीन आपले डाली आपला एक एवं एकदम जिवंत मित्रांनो आपल्या मित्राच्या हातात हालतं एकदम पापडून आपल्या मित्राची एकच इच्छा होती आपल्याला त्याला हातात पापलेट एकदम जिवंत घ्यायचं होतं ते एकदम जिवंत मित्रांनो पापलेट त्याची इच्छा पण होती आणि साहित बघा एकदम जबरदस्त आहेत आपल्या साईब बघा एकदम जिवंत मित्रांनो पापलेट

आताच आपला मित्र आला होता होटीवरती नवीन आणि आपली होडी चालू होते मित्रांनो मित्र प्रणित साईटला तुम्ही बघू शकता मित्रांनो समोर दिसते तुम्हाला जयांची यांची होडी आहे तिथे आणि आपल्याला अगदीच जवळ चालू आहे म्हणजे मित्रांनो पण घरी

भरपूर आणखी मित्रांनो मच्छी मित्रांनो आता मच्छी घेऊ आपण घेऊन टपामध्ये आपल्या खायचं फोटो खायला मित्रांनो व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा तर मित्रांनो आपला फायनली मित्रांनो आत्ता व्हिडिओ होता म्हणजे पापलेट मासेमारी आप मित्रांनो आपण करणार होतो आणि आपल्या पापलेट मासेमारी मित्रांनो आपल्याला भरपूर असे मित्रांनो दहा ते पंधरा पापलेट भेटलीत एक मोठ्या साहित्य मित्रांनो नऊ ते दहा किलोचा भेटला तो म्हणजे शिंगाला आणि दोन ते तीन पाले आहेत मित्रांनो दोन दोन किलोचे तर मित्रांनो आत्ता व्हिडिओ तुम्हाला आवडला व्हिडिओ नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा त्याला भेटू एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत तो बाहेर